करतो रे?
मंचुरियनची तयारी चालू आहे आता.
मंचुरियन करायचे. तुम्ही काय करता आजी?
मी लसूण सोलते.
तू ग?
मी बसलेली आहे.
श्रेया, तू काय करते?
मी कोबी चालतीये.
कोबी चालतीये. पिया, तू?
मी बी.
चेतन, तुम्ही काय करताय? कोबी कुठून आणलं रे?
बाजारातून.
अय, काही नको सांगू.
खरंच ना.
चेतनने आणलाय वावरातून.
नाही का, बाजारातून आणलाय.
श्रेया, खरं सांग, कोबी कुठून आणला?
बाजारातून.
लसूण कुठून आणला? वैजापुराहून. नाशिकला लय महाग आहे.
काय पावशेर आहे नाशिकला?
नाशिकला का 100 रुपये पावशेर.
आपल्याकडं वैजापूरला?
100 रुपयाचा अर्धा किलो आहे आपल्याकडे.
मग आपल्याकडं स्वस्त आहे.
मग हिनं केलं ते लेकड.
नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आम्ही आलेलो आहे नाशिकला.
हा.
आम्ही बनवतोय आता मंचुरियन, जे याला खायचे म्हणून तो चिरतोय.
लुटे बाबाला खायचंय म्हणून तो चिरतोय.
हा.
प्रसाद लुटे याला मंचुरियन खायचं आहे.
मंचुरियन खायचंय. काय खायचंय?
मंचुरियन.
मंचुरियन हो उसका मावशी.
कुठे गेली होती घरी या?
बँकेत.
लाडकी बहीण कुठे गेली होती?
आली का लाडकी बहीण?
आधार कार्ड पण लिंक झालं आहे. मला सोन्याचं कानातलं पण दिलं.
अयो, अरे बाप.
सापडलं काय?
दाखव, जवळून दाखव.
नकली का सोन्याचं आहे बाय?
कोणी दिलं?
मावशीचे दातच
अगं, सापडलं काउंटरवरती खाली.
थांब ना एक मिनिट.
थांबा.
सोन्याचंच वाटतंय.
अय्यो, लॉटरी लागली बाई.
नशीब लागलंय तिचं आलं तिला.
अबो.
तीन तुम्हाला
याच्या आधी काहीतरी कानातलं असं बारीक सापडलं
नाही, हिला सांगितलं ना धबधब्यावर नाही का मला भेटलं तर.
सापडत.
800 रुपये आले होते त्याचे. टाप्स होतो वर.
सोन्याचं जड आहे.
चांगलं असतं सोनं सापडणं पण.
खरं आहे दीदी बा.
हा ना.
पप्पा म्हणे शेव बाहेर आलते, कॅमेरे होते बँकेला, बाहेर आले रे ना.
अरे हा.
पप्पानी असं घसलं, हसत होते म्हणे सोन्याचं आहे म्हणे.
हा. सोन्याकडे जाऊन मोडून आण.
लोखंड काळं पडतं म्हणे.
मोडून आण
हे काळं नाही पडत हातावर.
बरं आहे इथं. इथं सोन्याकडे जाऊन दाखवून दे.
मी त्यांना म्हटलं रस्त्यात असं चालत ते म्हणे नाही, घरी चाल.
पप्पा काय म्हणत होते आरती तुम्हाला? काय म्हणत होती सांगा पटकन.
पुढं
रस्त्याने येताना काय म्हणत होती? कानातलं सापडलं तेव्हा.
आम्ही बँकेतून निघालो.
आम्हाला
आरतीने माझ्या हातात हे दिलं, म्हणे मला सापडलं.
गोष्ट.
हे सोन्याचं आहे का?
म्हणे बघा. मी बघितलं असं हातावर घासून.
हा.
म्हणलं काळं काय होत नाही, हे सोनंच आहे. तर आरतीला डाऊट आला. आरती म्हणे आपण एक काम करू, इथं रस्त्यात दुकान आहे का सोनाराचं, आपण तिकडे जाऊ.
सोनार होते
म्हणलं या रस्त्यात नाही, नाशिक रोडला दुकान आहे, आपण सायला इकडे दुकान आहे, तिकडे लागलं तर नंतर जाऊ.
हा.
घरी आलो.
आता तुला आणला असतं धरून हे कानातलं पाहून.
घरी आलो.
नाही.
तिला पाहिजे
यांनी ना काळं करून टाकलं, जाळलं याला, कोळसा केला.
नकली रे.
तिचा बाप सोनार होता पहिले.
वाचली.
ते नकली निघलं.
तिचा बाप सोनार होता पहिले जन्मी आहे ना.
हे
ते काळं आहे.
त्या पोरीला आमच्या इतका आनंद झाला, मला कानातलं सापडलं, पण ते नकली निघलं.
हे तुझी बाळी दे रे, तेवढे पैसे भेटते.
ए, नकली आहे ती पण.
पैसे नव्हते, आम्ही पैसे
थोडं पुढे सरका.
ए, हॅलो.
बाबा, थोडं पुढे सरका.
बिचारे लोक.
जाऊ दे, नको रडू.
जाऊ दे, रडू नका.
मला दादा.
चला, आमचा कोबी चिरून झालेला आहे. आता आम्ही मीठ टाकलंय त्याच्यात. अय, मैदा दे ना, कॉर्नफ्लॉवर मैदा.
महिना देतात त्या.
काय करते मम्मी?
मंचुरियन.
अरे काय झालं?
हा बाबा.
अरे, लागलं का?
मंचुरियन मस्त पैकी. तेरे को नहीं देने वाला है मैं.
गोल गोळे करते, नरम केले भजे.
हा, नरम केले भजे. भजे आहे का ते? मस्त पण हा.
काला हो गया वो सोना.
सोनं सोनं मस्त.
सोना काला हो गया.
गेला का तू? जाय ना पटकन.
मला खायचे पहिले थोडे.
कच्चे अजून ते.
हे खायचे मला.
पप्पानी त्याच्या पोटाचं माप घेतलं, त्याला मंचुरियन जास्त लागन, कमी करावं.
रांधा भज्या तुना रागू मा करी मजा.
हे काय माझं राघू मज्जा करतोय, दाखवू का तुम्हाला? हे वा ओ राघू, ही बाई.
रागू करी मजा व तुना रागू करी मजा.
हा काय माझा राघू मज्जा चालू आहे, मस्त झोप चालू आहे.
रांधी कढी तुना रागू मारी उडी व तुना रागू मारी उडी.
मारा उडी.
तुना घर रांधा भात तुना रागू करी मात व तुना रागू करी मात.
ऐकलं का ग?
केलं बाई बाबा, तिच्यात काय?
ऐकलं.
मंचुरियन खायला या. बर का, म्हणलं काकडीचा ज्यूस आहे, काकडीचा ज्यूस आहे, पिली असं डेंजर तोंड केलं ना.
माझे डाळी मारले टचर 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 लागतो. ज्यूस करू आपण.
डाळिंब खावा लागत.
हा, मग ज्यूस करू आपण त्याचं.
डाळिंब खावा लागत.
मंचुरियन होत आलेले. कसे तळले आम्ही मंचुरियन? आता आम्ही फोडणी देतो त्याला.
कच्चेचे तळले, काही पिवळे, काही लाल.
कच्चे नाही ग, एवढे लाल लाल दिसतंय ना बाई.
हा मैद्याचा ज्यूस.
शुभमच्या तोंडाला पाणी सुटून.
मैद्याचा ज्यूस.
ते दाखव.
चहा.
बघू काय.
मला सापडली फ्रीज मध्ये.
हे काय?
Masala chai instant tea premix with spices कशी करायची?
masala chai. ती ना फोडायची, पाणी उकळलं का त्याच्यात टाकायची.
हे घे.
वाव, दोन दोन.
एकच कर, बघू काय काय नाही भानगड.
एक करायची.
ते तोपर्यंत मंचुरियन
हे तुला हे अजून टाकायचं आहे का? टाकून दे ना.
धरे, हे पकड.
तू मग कशी
इथं धर.
तुला हे टाकायचं आहे ना?
हा, इथं.
काय ग हे ब्लॅक
हा आपण टाकला सोया सॉस. आता टाकणार आहे आपण red hot chutney, hot hot chutney.
तुला हॉट हॉट झालंय.
पिरी पिरी.
टिरी टिरी.
अगं बाई, लहान मला तर कोण नाही.
चला ना ना, पिरी पिरी. आता टाकतोय आपण टोमॅटो सॉस.
बरं, मग टाका, मग आम्ही काय करू?
हा पडला आपला टमाटा सॉस.
दोन टमाटे टाकू का?
आता आपल्याला ही टाकायची आहे थोडीशी, ए बाई, थोडी म्हणतो,
चिकनी चमेली.
टेस्टिंग पावडर.
हे लई नाही टाकायची ती.
माहिती आहे हेल्दी नसतं ते, पण एक दिवस खाण्यासाठी चालतं.
आता गदा गदा उकळू द्यायचं, फदा फदा हलवायचं
असं फदा फदा हलायचं, गदा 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 गदा.
आणि थोडा आपण गदा गदा करायचं.
आता ही आपली ग्रेव्ही,
ही गिरवी गिरवी पडली.
ही आपली गिरवी. याच्यात थोडं पाणी घ्या मावशी.
याच्यात थोडं गहाण पाणी द्या, पाणी गहाण द्या थोडं.
मस्तपैकी आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे.
या मावशी हाताखाली आहे का?
आता खाली नाही, ज्यूस बनवते मी, ज्यूस बनवते,
भांड्यावाला आहे का?
दे दे दे, अर्धा डब्बा पाणी दे पटकन.
डाळिंबाचा ज्यूस बनवते.
अर्धा डबा पाणी ते पटकन, तेव्हा ती कोणतं देते. हे शेफच्या खाली चेफ आहे.
द्या मावशी पटकन, थोडस इकडे जळत आहे आमचं सगळं.
तुमची नोकर नाही आम्ही हाताखाली आहे.
हा,
द्या ना मग पटापटा. भया मावशीने एवढं पाणी दिलं बाई.
चांगलीच गिरवी दिली.
बाया
आता काय करा
आयो,
बाया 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 बाया
बाई?
हे काळा मसाला मंचुरियन.
बाया बाया बाया. आता हे आपले मंचुरियन. एक फोटो काढ असा, असा एक फोटो काढ.
एक घेऊन पाहत्या. ही मसाला पडला चहाचा.
हे मंचुरियन केले, पण याच्या हिच्या हाताखाली द्यावा लागले चार जणांनी, तेव्हा केली.
माझा चहा उकळतो हे पटकन.
आता आपण हे गदा गदा टाकून द्यावायचं.
अशी काळी सांडूस तर
अर्धे अर्धे खाली सांडवायचे. हे मम्मीने दिलंय मला डाळिंबाचा ज्यूस.
ज्यूस डाळिंबाचा.
मला
धर, तुला घे, धर ग. चला पी.
पप्पाला पण दे.
मंचुरियन कमी, भजे जास्त दिसू राहिले.
अगं त्याला रसा कर, अजून रसा कर. मला नाही वाटत करून सांगा.
पुरण पुरण सगळ्यांना मी इकडेच खाऊन घेते गुपचूप.
आता पाहिजे राक्षसी.
हे आपले चूर चूर मंचुरियन तयार झालेले.
पातळ रस्सा दिसतोय, मंचुरियनचे कडक भजे नरम होणार.
आणि तुम्हाला याचा कलर असाच दिसणार आहे, कारण आम्ही त्याच्यामध्ये कलर नाही टाकलाय.
जाऊ द्या ते, हे जाऊ द्या मंचुरियन. थोडा आमचा चहा बघा आता आम्ही कसा उकळवून.
इन्स्टंट टी दे, मी टाकते.
इंटंटीन.
वाव, कलर नंबर एक आला राव. बघ, तू जाईन बरं का, कमी कर.
झालं का ग ते?
नाही अजून.
ज्यूस आहे, प्यायचंय तुला? एक गोट देऊ का?
हे घेऊन जाऊ ना भो.
वासाला मस्त.
बरं आहे, चहा प्यायचा असला का दुधाचा चहा, दूध नाही आणायचं.
ओय, वासाला मस्त.
थोडं घरी जा तुम्ही, नंतर या.
ओय, वास आला.
वास गेल्यावर या तुम्ही.
झालं का?
तुम्ही वास गेल्यावर या.
अरे, मला वास आला.
वाव, चहा बाय नंबर एक चहा झाला.
तुम्ही वास गेल्यावर यायचं.
नको. Wow.
Wow, इंटंटी.
इंटंटी.
इन्स्टंट टी तयार झाली. आता आपण ती पिऊन बघणार आहे. किती वेळ उकळायचंय?
पाच वेळ.
तुम्ही कुठून आले? वैजापूरून? हा, मग तिकडं रिटर्न जा, बस भेटू शकते.
हाय. अय, दे ना.
हे बाई, अजून होते, टाइम लागेल दम्मा.
हे घे मंचुरियन.
मैदा खूप ठेवलाय. आपल्याला थोडी ग्रेव्ही वाढवावं लागणार आहे, कारण आमच्या घरातले खादाड माणसं बघून हे पुरणार नाहीये.
ती गिरवी एकदम पातळ होऊन जाईल ना. घेऊन जावं लागेल ना भो. चला चला, ठेवूया. राम राम. ठेवू का?
नाही, चहाचं सॅम्पल दाखवू ना आपण कसं लागते टेस्ट. बशी घे बरं टेस्ट. एक ची हे वापरायचं नाही.
का बरं, काय झालं?
आपली दुधाची चहा करायची, नंबर एक चहा पावडर टाकायची, इलायची टाकायची, अद्रक टाकायचं, बस.
एवढा वेळ नाही उकळून घ्यायचं ते, उकळी आली का टाकायचं.
तू पिऊन बघ, पिऊन बघ एकदा ती.
काय करायचं, पाण्याला उकळी आली का ते टाकायचं.
तू पिऊन बघ आधी.
पाण्याला उकळी आली का ते टाकायचं आणि मग पिऊन घ्यायचं. उकळायचं नाही चहा त्याला.
उसमें शक्कर नाही है.
साखर टाक. पण ऐक जरा, मी काय सांगितलं तुला, पाण्याला उकळी आली का ते टाकायची पुडी, काढून घ्यायचं, पिऊन घ्यायचं.
थांब, हे थांब थांब. टेस्ट टेस्ट.
पप्पाला माहिती बरं.
पप्पाला सांगूच नको.
पेले आहे पप्पा.
एवढी उरली आहे, एवढी घ्या.
बाईच्या काळांची दूध पिली ब्या.
बर.
तेवढीच मी आणते परत त्यांना. आम्हाला गेलते आम्ही दोन कप. थोडी दादल द्या, थोडी दादल द्या. नाही
अजून पिलं नाही तर.
मला नाही माहिती हा.
मंचुरियन खायचं तर ढोसावं लागल.
नाही, मी नाही पिणार.
थोडीच उरेल आम्ही पिलो.
आजीलाच देऊन टाक ग.
मी नाही पिणार बाय.
एकच गोटी
अय, काय ग?
अरे किती पाहणार आहे
पिऊन दे बाय.
त्यांची आणायची आहे.
त्यांना
इकडे गाडी
काय?
पटकन ना.
आहे.
कैसी लगी?
हा.
का हो?
हे गोरिया सांडून अंगात लटकव ना.
रात सांडली.
ते बघ, त्यांची तिखट बनवली. काय बनवलं काय मी त्यांची पाहिजे चहा आणि काय बनवलं का?
इकडे कुठं आहे?
बसलं ना.
हे काय काय आलं?
चेतन आणते टेस्टिंगला.
जिथलं मी.
काय बनवलंय का?
हे का बरं आलं?
आता चेतन ट्राय करणार आहे.
हो, घ्या हो.
स्पेशलिटी इन्स्टंट.
काहीतरी लिंबू काहीतरी शंभर.
काय नाही पिळेल पिऊन
बेसन आहे बेसन.
काहीच नाही, काहीच नाही, प्या फक्त.
पा.
टाकलं.
काय नाही टाकेल.
त्यांनी बी केलंय पिऊन पा.
थोडं पप्पा डोकं बाजूला घ्या.
मम्मी ने मुझे चाय पे बुलाया है.
शायद काय
कैसी लगी?
आज मुझे चाय पे बुलाया है.
मला आवडली. काळा होतो काळा. बिना शर्करावाला गेला.
हे काय आहे?
लागती त्याला माहिती का? तोंडाचं नाही ते करायचं.
अरे बोल ते मोबाईल मध्ये दाखवतो टेस्ट झाली म्हणून बरोबर ना.
असं चकन खात्या.
का?
वाव. आमच्या मम्मीने गणपती आणला.
हा, काय?
काय प्रकार?
10 जण आहे, 10 जणांना मोजून 10 प्लेटी काढलेल्या आहेत.
चला चला.
सगळ्यांना एकदा वाढून देणार आहे मी, परत कोणी मागायचं नाही.
Okay done. कॅमेरेवाल्याला देत जा थोडे थोडे.
नाही.
या पुड्या खाली ठेवल्या का ठिकाणी.
दादाला नाही सर्रास भोगाच देते मी आता.
मी तुला काय म्हणत होते की सोयाबीन थोडी कर म्हणजे सगळ्याचं भागून जाईल.
शुभमची काढून ठेव बरं का, लपून ठेव.
हा डिश मध्ये ठेव, जाऊ दे, थोडी ठेव त्याला, काय नाही होत.
खायचंय काय?
हा, थोडी जास्त ठेव.
करता येईल परत, काय जीव देऊन यायला.
तो यूज तर चिखल होऊन जातो.
ती मावशी पाय ना.
एवढं बारीक करेल तो तर तेच म्हणा ना का बॉल कुठे आहे?
मावशी बघ ना, बरोबर साहेब मंचुरियनच्या टायमाला उठून आली.
पुरी खाते का
मग
शुभमला?
मंचुरियन, मंचुरियन, मंचुरियन.
इकडं प्लेट आहे बस.
अरे बाप, काय पोरी, मला लग्नाची नाही काय? बारी. ला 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 ला. होय, चांगले झाले का?
हा.
का हो?
बहुत टेस्ट हो गए.
Thank you, thank you.
टेस्ट हो गई.
चला, बाय बाय.
Bye bye.
Video आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा.
You
shoe you.
bye you.
तुझा फोन कुठे आहे का?